नमस्कार सगळ्यांना, कशा आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. हे बघा, आज दाजीसोबत व्हिडिओ बनवते. मला म्हणते तर की तू गावाला आल्यापासून कामच नाही करीत, दिवसभर आराम करते म्हणतात, कामच करीत नाही तू अजिबात, सारखा आरामच करते.
ऊन अंगावर घ्यायचं काम करायचं.
अहो मी काम करीत नाही.
सकाळचं करायचं हा लय करते.
हा लय करते.
लय.
सकाळपासून सकाळी जेवण बिवण ते ठेवू ना, जेवण बिवण बनवलं सकाळी, सगळं एवढं काम केलं आणि मला म्हणतात तू काम करीत नाही, असं थोडी आहे तेव्हा.
अगं जेवण बनवायला किती वेळ लागतो रे?
हां, किती वेळ लागतो जेवण बनवायला?
हा?
त्रास होत नाही सांगा मित्रांनो, जेवण बनवायला काही काम नाही ते.
अरे तासभर पण नाही लागत जेवण बनवायला.
हां, काय बोलता तुम्ही, असं थोडी.
काय चुलीवर बनवते का काय तू तेव्हा?
हां, चुलीवर बनवत नाही, चुलीवर बनवत नसलं गॅसवर बनवत असले तर टाईम नाही लागत जेवण बनवायला.
हा? शहाणपणा करत.
काम नाही आहे ती.
काम नाही.
स्वतः मोबाईल बघत बसलेले, इकडे तिकडे टाइमपास केलेला चालतो यांना, आणि मी मोबाईल बघत बसले की झालं.
नाही
हां,
म्हणजे आरामशीर उठायचं.
आरामशीर उठायचं, तुमच्या पहिलं तर उठते.
आणि पाणी ठेवायचं अं?
हां,
आणि तुम्ही नुसतं आयतं उठायचं का आंघोळ करायचं का तर जेवण बनवायला.
हं. हो हो हो, स्वतः काम केलं की नाही, मी काम केलं, आम्ही काम केलं की नाही, आम्ही काम नाही केलं आहे ना.
हा. अरे तू नव्हती ना, एकटा होतो ना, तरी माझं 8 वाजताच माझं सगळं होऊन जायचं.
हां हां हां,
8 वाजता.
मग एकटे होते ना, एकट्याचं काय काम असतं मग?
हा? ते पण जेवण बनवून, चार चार चपात्या बनवून, भाजी बनवून, हा सगळं 8 वाजता 8:30ला लाईट आले की मोटर चालू करायला जायचं.
हो, एकट्याचं काय काम असतं मग?
हा.
मग दोघांचं जेवण बनवायला काम, घरातलं कपडे भांडे, दुसरं काम नसतं का?
एकट्याचं काय काम आहे? काय
तेवढं करून मी एवढं भिजवलं माहिती आहे का, तरी पण म्हणतात काम नाही करीत.
काय काय भिजव, चार सारे तर भिजवायचे होते.
मग चार सारे मग मी केलं नाही का ते? असं कसं म्हणतं काम करीत नाही तू म्हणून?
हा, असं नाही. हा. एक तर तिथं पाईप निसटला होता, तर नुसतं फोन फोन शिवाय तुम्हाला दुसरे कामच नाही.
हां, मग मी मग फोन व्हिडिओ काढायचे म्हणलं फोन हातात पाहिजेच ना, आहे की नाही?
आणि मग तिथं ते पाईप निघाला होता.
असं थोडी आहे.
हा?
व्हिडिओ काढायचे म्हणल्यावर फोन पाहिजे का नाही हातामध्ये?
आणि मग आम्ही 17 वेळा खाली जा वर या, नदीला जायचं, मग परत सारखं सारखं वर यायचं.
हो, मी पण काल गेले होते, काल माझे पण पाय दुखले होते. असं काय नाही तुम्ही एकटेच करतात म्हणून.
मरणाचे काटे आहेत तिथं त्या.
मग चप्पल घालून जायचं ना खाली तिकडं.
हा, आणि मग बिना चपलीचं वावरात चालायला लागतं बाई, चप्पल घालून नाही.
मग इथं गावात आल्यावर चप्पल काढायची मग. असं नाही की स्वतःच काम करते तर मी दिवसभर बसून राहिले. चालले आता मी, काय 4 दिवस इथं आहे फक्त, 4 दिवस सुट्टी आहे माझी.
आता किती चक्रा झाल्या बरं नदीला मोटर चालू करायला?
हा, 2-3 चक्र झाले, मग आता काय करणार, त्रास तर होणारच ना, असं थोडी आहे.
हा, दोन तीन. आणि मग तुला फोन कसं किती पाय फाटलाय
काहीतरी लावायचं तिथं.
काय लावती आता?
हां, एकतर ह्यांना शेतीतलं काम करायचं माहीत नाही, नाही पहिले काम करायचे ते, असं नाही.
हा?
त्याला किती वर्ष झालं आता, जवळजवळ 10-15 वर्ष झालं इथून गेलतोत आम्ही. 10-15 वर्ष झालं वावरातलं काम करायचे ते. मग आता थोडंसं भारीच जाणार ना.
काय नाही भारी.
मग मग माझ्या कशाला माझ्यावर राग काढता मग?
हा, नाही ऐकत नाही त्यामुळे रे.
हां, ऐकत नाही मी, ऐकत नाही का तुम्ही?
हा. तुला सांगितलं होतं तो पाईप निसटलाय, तिथं लक्ष दे.
<laughs> पण मला ते पाईप थोडी आवडतो, एवढं पाणी चाललेलं, लक्ष देऊन काय करणार?
अरे पण लक्ष दे.
मोटर चालू झाली, सुटला पाईप, निघाला त्यातून, काय करणार मी?
मग तू मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा तिथं थांबली असती, मी खाली नदीला.
काय काय केलं असतं तिथं थांबून?
अरे पण तिथं मी पाईप तो जोडूस तर खाली मी गेलो असतो, तू तिथं थांबली असती तर.
हां,
पण नाही, दारातून हल्लीच नाही तू.
मग मी व्हिडिओ बनवत होते. व्हिडिओ बनवायचं पण कामच आहे का नाही हो?
व्हिडिओ बनवत.
मला सांगा, कामच आहे का नाही व्हिडिओ बनवायचं पण?
आणि मग माझ्या किती चक्रा झाल्या,
असं थोडी आहे.
हा.
सारखंच नदीला जा, चालू कर, ते पाईप निसटलं की परत ये, वर बघायचं पाईप निसटला काय, परत जायचं खाली, परत बंद करायचं. हा, सारख्या चक्रावर चक्रा. तुला बोलते ती नुसतं पाईप तर धरू लाग, जोडलेला आहे.
पण मी तुम्हाला म्हणलं होतं ना मी व्हिडिओ काढते म्हणून.
अरे मग ते व्हिडिओ महत्वाचा आहे का आता?